नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. परीक्षेत नापास म्हणून काय झालं? पालकांनी केक कापून केलं कौतुक. बागलकोट जिल्ह्यात राहणाऱ्या अभिषेक चोलाच गुड्डा हा येथील बसवेश्वर इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी. विशेष म्हणजे यंदा तो दहावीच्या बोर्ड परीक्षेत शिक्षण घेत होता. त्यामध्ये अभिषेकला 600 पैकी फक्त 200 गुण मिळालेत, म्हणजे जवळपास 32% गुण प्राप्त झाले. विशेष म्हणजे तो 6च्या 6 विषयात नापास झालाय. त्यामुळे त्याचा मित्र आणि काही शेजारी नातेवाईक यांच्याकडून त्याची खिल्ली उडवण्यात येऊ लागली. मात्र आपल्या मुलाची खिल्ली उडवणाऱ्या अभिषेकच्या पालकांनी चांगली चपराक लावली आहे. कारण आपल्या मुलाच्या नापास गुणवत्तेवर नाराज न होता केक कापून आईवडिलांनी त्याचं सेलिब्रेशन केलं. तू परीक्षेत नापास झाला असशील, पण आयुष्यातील परीक्षेत होणार नाहीस, असं म्हणत अभिषेकला त्याच्या आईवडिलांनी जादुकी झप्पी दिली. एकीकडे मुलांकडून मोठ्या अपेक्षा ठेवून एक दोन मार्क कमी पडल्यावर पालक रागवतात, आपल्या शेजारील मुलासोबत तुलना करतात, त्यातून विद्यार्थी तणावग्रस्त होऊन नको ते पाऊल उचलतात. मात्र मुलांची आवड निवड जपून त्यांना हवं ती क्षेत्रात करिअर करण्याची संधी देणारे असे पालक कमीच असतात. सध्या अभिषेक आणि त्याच्या आईवडिलांचा हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय.